नमस्कार, माझे नाव समर्थ संदीप दिघे. माझ्या भाषणाचा विषय आहे स्व समता, स्वातंत्र्य आणि आपली जबाबदारी. स्वातंत्र्याचे उगमस्थान, स्वराज्याचे उद्घोषण, अखंड भारताचा सन्मान हीच ओळख आपल्या स्वातंत्र्य दिन. अध्यक्ष महोदय, व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर गुरुजन आणि माझे प्रिय देशभक्त बांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट या पवित्र दिवशी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी लाभली आहे. याचा मला गर्व आहे, अभिमान आहे आणि सर्वात महत्त्वाचा जबाबदारीचा भान आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारत भूमीने दास्याच्या जोखडातून मुक्तता मिळवली. जणू स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला. इतिहासाच्या नोंदीत नवा अध्याय लिहिला. कधी काळी सोने की चिडिया म्हणून ओळखला जाणारा आपला देश शतके परक्यांच्या जोखडात अडकला. व्यापारी म्हणून आलेले इंग्रज हळूहळू राज्यकर्ते बनले. त्यांनी फोडा आणि राज्य करा हे तंत्र वापरून या देशाला गुलामगिरीच्या गर्तेत ढकलले. मात्र मातेचे अपमान पाहून काही वीर झुकले नाही. शिवरायांच्या स्वराज्याच्या प्रेरणेने प्रेरित होऊन झाशीची राणी, टिळक, महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषबाबू, नेहरू, सावरकर आणि बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर या साऱ्यांनी आपले सर्व सर्वस्व अर्पण केले. स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हा टिळकांचा आवाज आजही देशसेवकांच्या मनात गाजतो. त्याग, बलिदान, अहिंसा, शौर्य आणि असंख्य हुतात्म्यांच्या बळावर आपल्याला हे अनमोल स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे केवळ सण नाही, झेंडा फडकवणे नाही, तर तो एक संकल्प आहे, एक जबाबदारी आहे, एक जागर सर्वांसाठी समतेचा. एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळालं, पण सुराज्याची, न्यायाची, समतेची हमी देणारा दिवस होता होता सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे पन्नास, जेव्हा भारतीय संविधान तयार झालं आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून ते लागू झालं लागू झालं. या संविधानाने आपल्याला हक्क दिले, म्हणण्याचे, वागण्याचे, शिक्षणाचे, सन्मानाचे, पण त्यावेळेस कर्तव्य पण सांगून गेले. आज आपण म्हणतो जय हिंद, पण प्रत्यक्ष प्रत्यक्ष स्त्री भ्रूण हत्या, जाती धर्मात भांडणे, भ्रष्टाचार, पर्यावरणाचा ऱ्हास आणि समाजातील विषम विषमता. आज आपण हे हे पण सहन करत आहोत का? मग एक प्रश्न विचारतो, स्वातंत्र्य फक्त ब्रिटिश नसणे का, की आपल्या मनातील चुकीचे विचार दूर करणे? आज आपण भारताला विकसनशीलतेतून महासत्तेकडे नेत आहोत. Digital India, Make in India, Chandrayaan, Gaganyaan. आपण जगाशी स्पर्धा करतो, पण खरी स्पर्धा आपल्या मूल्याची, आपलेपणाची, आपल्या संविधानाच्या आत्म्याची. स्वातंत्र्य दिनी आपण हे ठरवूया, मी प्रामाणिक राहील, मी समाजात समता जपेल, मी पर्यावरणाची काळजी घेईल आणि मी स्त्री सन्मान आणि देशसेवा यांसाठी उभा राहील आणि मी भारत मातेचा खरा सुपुत्र ठरेल. कारण देश बदलण्यासाठी पंतप्रधान व्हावंच लागत नाही, फक्त नागरिक जागृ नागरिक जागरूक व्हावं लागतं. शेवटी एकच सांगतो, देश फक्त देश फक्त जमिनीचा तुकडा नव्हे, तर तो आपल्या माणुसकीचा श्वास आहे श्वास आहे. चला तर मग, आज केवळ झेंडा फडकूनच थांबू नका, संकल्प फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय संविधान. भारत माता की जय. वंदे. धन्यवाद.